शेतकरी मित्रांनो, कोळी कीड आकाराने अत्यंत सूक्ष्म असते. त्या डोळ्याने आपण तिला सहजासहजी त्या ठिकाणी पाहू शकत नाही किंवा प्रादुर्भाव झाला आहे हे आपल्याला लवकर लक्षात देखील येत नाही. परंतु ज्यावेळेस आपण पानावरती व्यवस्थित निरीक्षण करतो तर पानाच्या खालच्या बाजूने पिवळ्या किंवा लाल या रंगामध्ये ही कोळी कीड असते. दोन प्रकारचे कोळी कीड आहेत, एक लाल रंगाचे आहे, एक पिवळ्या कलरचे आहे. तर या दोन्हीपैकी एकाचा प्रादुर्भाव आपल्या पिकावरती झाला आहे ज्यावेळेस आपण निरीक्षण करतो त्यावेळेस लक्षात आपल्या येत असतं. शेतकरी मित्रांनो, हिचा प्रादुर्भाव हा जून ते ऑगस्ट या महिन्यामध्ये जास्त त्या ठिकाणी दिसून येतो. या महिन्यामध्ये आपल्याला पिकावरती व्यवस्थित निरीक्षण करून कोळी किडीचा जर प्रादुर्भाव झाला असेल तर वेळीच नियंत्रण घ्यावे लागते, कारण ही एक किडीच्या संख्येमध्ये झपाट्याने वाढ होत असते आणि हिचा प्रादुर्भाव जर जास्त झाला तर ही झाडावरती जाळी त्या ठिकाणी बनवते आणि पानाला संपूर्णपणे त्या ठिकाणी पानं देखील पांढरे पडतात. पानांना संपूर्णपणे जाळीच्या याने गुंडाळून घेते आणि मग पानामध्ये प्रकाशसंश्लेषण न झाल्यामुळे पाने पांढरे त्या ठिकाणी पडतात, पांढरट चट्टे त्या ठिकाणी पानावरती दिसायला आपल्याला सुरुवात होते आणि पीक त्या ठिकाणी सुकून जाते. ही जी कोळी कीड आहे ही पानाच्या पृष्ठभागावरती थ्रिपसारखंच त्या ठिकाणी खरवडते आणि त्याच्यातून येणारा जो रस आहे हा शोषून घेते, त्याच्यामुळे आपल्या पानावरती पांढरे चट्टे आपल्याला दिसत असतात. त्याचबरोबर हिच्या संख्येमध्ये वाढ होण्यासाठी ही कोळी कीड ही अंडे त्या ठिकाणी घालत असते. तर पानाचे जे खोलगट पृष्ठभाग आहे त्याचबरोबर आपल्या फळाला जर आपल्या पिकाला फळे लागलेले असतील तर फळावरती जो काय खोलगट पृष्ठभाग असतो तर ह्या पृष्ठभागावरती ही अंडी घालत असतात. तर ही कोळी किडीबद्दलची प्राथमिक माहिती होती. आता हिच्या नियंत्रणासाठी आपण काही जैविक कीटकनाशक आहेत, त्याचबरोबर काही रासायनिक कीटकनाशक आहेत, यांचा वापर करून आपण याच्यावरती नियंत्रण मिळवू शकतो. तर मार्केटमधील जे काही टॉप रासायनिक कीटकनाशक आहेत याबद्दलची माहिती आपण पाहू. तर शेतकरी बंधूंनो, बायर या कंपनीचं ओबेरॉन येतं, याच्यामध्ये स्पिरोमेसिफेन 22.9% SC फॉर्म्युलेशनमध्ये याच्यामध्ये हा घटक येतो. तर तुम्ही बायरचं जे ओबेरॉन आहे याचा देखील वापर करू शकता. कोळीच्या नियंत्रणासाठी अत्यंत प्रचलित असलेलं आणि शेतकऱ्यांच्या अनुभवामधून कोळी किडीवरती चांगलं नियंत्रण देणारं हे कीटकनाशक आहे. याचा वापर तुम्ही 1 मिली प्रति लिटर याप्रमाणे त्या ठिकाणी घेऊ शकता. तर शेतकरी बंधूंनो, याच्यामध्ये जो घटक आहे स्पिरोमेसिफेन 22.9% SC हा इतर नामांकित कंपनीचा जर येत असेल त्यांचा देखील तुम्ही वापर करू शकता. त्याच्यानंतर क्रिस्टलचं ॲबॅसिन नावाचं एक कीटकनाशक येतं, ज्याच्यामध्ये ॲबामेक्टिन 1.9% EC हा घटक याच्यामध्ये उपलब्ध असतो. याचा देखील आपण कोळी किडीच्या नियंत्रणासाठी वापर करू शकतो. अनेक शेतकरी बंधू याचा वापर देखील करत असतात. तर याचा प्रमाण जे आहे 1 मिली प्रति लिटर घेऊन तुम्ही याची फवारणी करू शकता. हे कीटकनाशक ब्रॉड स्पेक्ट्रम आहे, म्हणजे ज्या पण पिकामध्ये आपल्या कोळी किडीचा प्रादुर्भाव होत असतो त्या पिकावरती आपण याचा वापर करू शकतो आणि चांगलं नियंत्रण देणारं हे कीटकनाशक आहे.
त्याच्यानंतर 3 नंबरचं जे कीटकनाशक आहे हे आहे धानुकाचं ओमाईट. हे देखील अत्यंत प्रचलित कीटकनाशक आहे कोळीच्या नियंत्रणासाठी. याच्यामध्ये प्रॉपरगेट 57% SC हा घटक याच्यामध्ये उपलब्ध असतो. याचा वापर आपण कोळीच्या कीट नियंत्रणासाठी 2 मिली प्रति लिटर घेऊन याची फवारणी करू शकता. त्याचबरोबर शेतकरी बंधूंनो, हेच घटक असलेलं JU ॲग्रीसायन्स या कंपनीचं देखील झिरो माईट या नावाने हेच कीटकनाशक येतं. दोन्हीपैकी कोणताही तुम्ही त्या ठिकाणी वापर करू शकता. त्याच्यानंतर 4 नंबरचं नवीन आलेलं IIL म्हणजे ट्रॅक्टर ब्रँड जे कंपनी आहे, Indian Insecticide Limited tractor brand company आहे, या कंपनीने देखील एक नवीन कीटकनाशक कोळीसाठी काढलेलं आहे. तर याचा देखील आपण वापर करू शकतो. तर याच्यामध्ये कुनोची नावाचं हे कीटकनाशक, याच्यामध्ये सायनोपायराफेन 30% SC हा घटक याच्यामध्ये उपलब्ध असतो. तर याचा वापर तुम्ही कोळी नियंत्रणासाठी करू शकता. प्रमाण आहे 0.75 मिली प्रति लिटर. त्याच्यानंतर सुमिटोमो या कंपनीचं बोर्निओ या नावाने एक कीटकनाशक येतं, याचा देखील वापर आपण कोळीच्या नियंत्रणासाठी करू शकतो. त्याच्यामध्ये घटक आहे एटॅक्झाझोल 10% SC हा घटक याच्यामध्ये उपलब्ध असतो. या घटक वापरून आपण आपल्या पिकावरील कोळीचं नियंत्रण करू शकतो. याचं प्रमाण आहे 0.70 ते 0.75 मिली प्रति लिटर. शेतकरी बंधूंनो, हे होते महत्त्वाचे कोळीनाशक ज्याचा वापर आपण करून आपल्या कोळीवरती नियंत्रण मिळवू शकतो. हे रासायनिक कोळीनाशक आपण पाहिले. तर त्यानंतर जैविक जे कोळीनाशक आहेत हे नेमके कोणते आहेत, तर KB bio Organics या कंपनीचं आर माईट या नावाने एक कोळीनाशक येतं, ज्याचा वापर करून आपण आपल्या पिकामध्ये कोळी नियंत्रण करू शकतो. जैविकमध्ये सगळ्यात चांगला रिझल्ट देणारे KB bio ऑर्गॅनिक्सचे प्रोडक्ट आहेत. महाराष्ट्रामध्ये अनेक शेतकरी याचा वापर करत आहेत, याचा देखील तुम्ही वापर करू शकता. जर आपल्या भागामध्ये हे भेटत नसेल तर तुम्ही ॲमेझॉनवरतून देखील याची ऑर्डर करू शकता. आर mites याची ॲमेझॉनवरून ऑर्डर करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक देखील दिलेली आहे. तर शेतकरी बंधूंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोळी नियंत्रणासाठी कोणकोणत्या कीटकनाशकाचा वापर आपल्याला करायला हवा आणि मार्केटमधील टॉपचे जे कीटकनाशक आहेत याचे मध्ये घटक कोणता असतो आणि त्याचं प्रमाण किती वापरायला पाहिजे याबद्दलची सविस्तर माहिती पाहिली. व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.